मंडळी, सकाळचे साडेचार वाजता आहेत आणि तरी एवढ्या संख्येने माझ्या आया बहिणी उभ्या आहेत आणि गेले चार तास तुम्ही उभ्याने वारी बघताय. तुम्हाला साष्टांग दंडवत. मी तुमच्या चरणाची धूळ मस्तकाला करतो. खऱ्या अर्थानं मी तुमच्या पाया पडतो, कारण तुमच्यासारखी मंडळी आहेत आणि म्हणून माझ्यासारखा इथे कलाकार उभा आहे. तुम्ही आता जाऊ शकता मंडळी. लांबोरे भावकी सगळे आलेले आहेत. जय मल्हार. प्रतिस्पर्धी शाहीर आहेत, कृपया वाजे बुवा, संदीप वाजे, एक मिनिट स्टेजवर या. नाही रूप सजलय धरतीच. नाही नाही, अहो मगाशी एक फरमाईश आहे ते यार. विचार हा किती आहे इथं काही नाही वर, देणार आहे आपला लंबोदर, काढवड करून सारी करतो मी सोया, पण दरवर्षा सारखं मातर सजू दे घर. सांग काय काय आणू ग गणपतीला, उठा ग गौराईला, घराला आणि चढाला. काय काय आणू ग गणपतीला. राजेश निकम बुवा, ह्या बारीचं एकच आत्मपरीक्षण. तुम्ही बारीला आलात आणि प्रत्येक वेळेला विचारतात झोपला नाही ना, झोपला नाही ना, मी एकदा विचारलं नाही आणि तरी शेवटपर्यंत रिस्पॉन्स मिळाला. हा असतो तुऱ्याचा बाज, हा असतो कलगी तुऱ्याचा बाज. बेंबीच्या देठापासून ओरडलं की तुरा आणि शक्ती काय होत नसतो भांड, त्याच्यासाठी झिजावीच लागते. एवढं शानपण करू नका. आणि आता आरतीला या, आपण आरती करूया. आणि पोरांनो, तुम्हाला कोणाला नाचायचं नाही, नाचायला बिनधास्त आरती करूया. आता जा, तुम्ही बसा. उंदरावर उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती. गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती,
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती,
रंगदेवतेला ओवाळू आरती, जागे मालकाला ओवाळू आरती,
रंगदेवतेला ओवाळू आरती, जागे मालकाला ओवाळू आरती.
कलगीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती,
कलगीच्या गुरुला ओवाळू आरती, कलगीच्या गुरुला ओवाळू आरती.
रसिक राजाला ओवाळू आरती, चिखले वाकेल्याला ओवाळू आरती,
रसिक राजाला ओवाळू आरती, चिखले वाकलेल्याला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्मिकारी, उंदरावरी निर्मिकारी, सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्मिकारी, सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती. उंदरावरी निर्मिकारी, सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
अलीकडे ये मला
पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. अलीकडे ये मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा. देवा अलीकडे ये मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. यावे तुझा गजर हरिनामाचा रोविला, यावे तुझा गजर हरिनामाचा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. यावे तुझा गजर हरिनामाचा रोविला, यावे तुझा गजर हरिनामाचा रोविला.
मंडळी, जेव्हा तांत्रिक बाब समोर येते, आज लाईट जाऊन शार्प्या सगळ्या बंद आहेत, इकडे कुठं लाईट नाही, आणि तरी देखील सकाळचे साडेचार पावणे पाच वाजता देखील जर तुम्ही इथे राहत असाल तर इथे ना कलगीवाला जिंकलेला असतो ना तुरेवाला जिंकलेला असतो, इथं जिंकलेला असतो. ही लोककला एकत्र मिळून शक्तीतुरा जिंकलेली असते. त्याच्याबद्दल तुम्हाला लाख आभार देऊन आमचं काय चुकलं असेल, बुवांचं काय चुकलं असेल तर यांच्याच पदरात टाका.
आणि असाच गोड मानून घ्या. काय चुकलं असेल तर क्षमा करा. बोला बोल श्री गणपती गजानन.